श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाच्या वतीने श्रद्धेय सितारामअप्पा एकलारे यांच्या चौथ्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं महाविद्यालयात वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती. त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण व महाविद्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महास्वामीजी होते, तर कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे यांची प्रमुख गोष्टी होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक गोबाडे, विलास गोबाडे, उत्तमराव कदम, विशाल कदम, संतोष एकलारे, अमृतराज कदम, प्राध्यापक गोविंद कदम, प्रमोदांना एकलारे, प्राचार्य के राजकुमार, डॉक्टर गजानन कुरुंदकर, डॉक्टर शिवसाम कापसे, उपप्राचार्य आबाजी खराटे, डॉक्टर रवी बर्डे, डॉक्टर पुष पुष्पा गंगासागर, डॉक्टर अजय कुर्रे, डॉक्टर आंबटकरसह आदींची उपस्थिती होती. स्मृतिदिनाच्या औचित्याने रवी बिछडे यांच्या मार्गदर्शनाखाली कुमारी प्रतीक्षा देवणे, श्रयू बोकारे, वैष्णवी बोकारे, श्रावणी सोनटक्के, कुमारी आहिरे या विद्यार्थिनींनी सुंदर व आकर्षक रांगोळी काढली होती. तर वक्तृत्व स्पर्धेच्या स्पर्धकांना बक्षिसाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सत्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून अण्णांना अभिवादन केले. सूत्रसंचालन प्राध्यापक चारुदत्त डाफणे यांनी केले, तर आभार प्राचार्य के राजकुमार सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, विद्यार्थी, प्राध्यापक वृंद उपस्थित होते. आदरणीय सीताराम एकलारे यांच्या स्मृतिदिनाला आलात, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. सीतारा स्वर्गीय आणि स्मृतिशेष सीतारामअप्पा एकलारे यांच्या चौथ्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आज महाविद्यालय विद्यार्थी प्राध्यापकांसोबत संवाद साधण्याची संधी भेटली. मला मनापासून या गोष्टीचा आनंद आहे. केवळ धार्मिक कार्यक्रमात स्मृती दिन साजरे करून केवळ धार्मिक बोजवारा वाढवण्यापेक्षा समाज उपयोगी उपक्रम, एक तर वृक्ष लागवड केली आणि दुसरं रक्तदान शिबिर घेतलं. मला वाटतं ही सगळ्यात चांगल्या गोष्टीची ती स्मृती आहे. आदरणीय सीतारामअप्पा एकलारे हे या संस्थेचे संस्थापक, कार्यकारी अध्यक्ष होते. या महाविद्यालयाच्या निर्मितीमध्ये त्यांचा मोठा वाटा होता. तर त्या माणसाची स्मृती ही महाविद्यालयातच झाली पाहिजे, मला वाटतं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्राध्यापक, पत्रकार, कार्यकर्ते यांना एकत्र वैचारिक संवादासाठीची संधी म्हणून एक मोठी गोष्ट आहे ही. विद्यार्थ्यांना वक्तृत्व स्पर्धेचे बक्षिसं दिले. मला वाटतं एखाद्या शिक्षण संस्था चालकाची याच्यापेक्षा चांगली स्मृती असूच शकत नाही. त्या संयोजन समितीचे आणि एकलारे परिवाराचे परिवाराचे मनापासून आभार मानतो. त्यांना अंतःकरणातून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये हा उपक्रम याच पद्धतीनं विद्यार्थी उपयोगी आणि शिक्षण केंद्रित झाला पाहिजे, अशी माझी या निमित्तानं अपेक्षा आहे. आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.